कोणत्या चुकांमुळे वजन वाढतंय याच्यावरचा आज आपण अभ्यास करूया. वजन वाढणं, बऱ्याच महिलांचे मेसेजेस असतात, मॅम मी खूप प्रयत्न करते पण माझं वजन कमी नाही होते. ह्या चुका तर नाही करत आहात ना, ते बघा. काही गैरसमज बघूया की गैरसमज खूप आहे. तूप खाल्ल्याने वजन वाढते, नाही. तूप खाल्ल्यामुळे, जास्त तूप खाल्ल्यामुळे वजन वाढते. तुम्ही जर का प्रमाणात अगदी एवढूसा चमचा, जेवढा आपला चहा पावडरच्या डब्यात असतो एवढा चमचा भरून रोज तूप खाल्लं तर वजन वाढत नाही. आणि एवढं तूप आपण आपल्या त्वचेसाठी तर खायलाच हवं आहे. केळं खाल्ल्याने वजन वाढते का? नाही, अजिबात नाही. केळं खाल्ल्याने देखील वजन वाढत नाही. तर नेमकं बघूया वजन कशाने वाढते. काजू खाल्ल्याने वजन वाढते. दूध पिल्याने वजन वाढत नाही, पण दुधावरची साय खाल्ल्याने तुमचं वजन वाढू शकतंय. याचबरोबर जंक फूड्स तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, जसं की पिझ्झा झाला, बर्गर झालं, पाव, ब्रेड. ब्रेडमध्ये खूप जास्त प्रमाणात साखर असते, अजिबात नका खाऊ, त्यांनी वजन वाढते. साखरेचे पदार्थ, मिठाई वगैरे खाल्ल्याने तुमचं वजन वाढतं. याचबरोबर आपण जर का बघायला गेलो तर सर्वात जास्त चिप्स जे तुम्हाला पॅकेट मिळतात, पॅकिंग पॅकिंग चिप्सचे जे पॅकेट आहेत, वेगळे वेगळे पॅकेट्स आज मार्केटमध्ये आलेत, बालाजी आलेत, लेज आलेले आहेत आणि वेगळे वेगळे चिप्स आहेत. या चिप्समुळे सर्वात जास्त वजन वाढते. जर तुम्ही वजन कमी करत असाल आणि याच्यामध्ये जर का तुम्ही खूप वर्कआउट करत आहात, खूप जास्त प्रमाणामध्ये कष्ट घेत आहात, पण जर ह्या गोष्टी तुमच्या रेग्युलरमध्ये चालू असतील तर प्लीज ह्या गोष्टी इथेच थांबवा, तुमचं वजन याच्यामुळे वाढू शकतं. बऱ्याच जणांचा हा एक समज आहे, <laughs> गुळाचा चहा पिला की वजन वाढत नाही. हे अतिशय चुकीचं आहे. साखर आणि गूळ यामध्ये खूप जास्त काहीही फरक नाही आहे. तुम्ही साखर खा की गूळ खा, वजन तितकं वाढणारच आहे. ठीक आहे. सो साखर आणि गूळ यामध्ये खूपसा फरक नाही आहे. वजन जेवढं वाढायचं आहे तितकं वाढणारच आहे. तुम्ही साखर घेऊन चहा घ्या, गूळ घेऊन चहा घ्या. काय घ्यावं हा खूप महिलांचा प्रश्न असतो. मी इथे सगळ्या महिलांना नेहमी सांगत असते, सकाळी उठला की आवळा चूर्ण घ्या, कृपया आवळा चूर्ण घ्या, आवळ्याचे ज्यूस नका घेऊ. एक चांगलं शुद्ध ओरिजिनल आवळा पावडर आणा घरामध्ये. सकाळी मस्त काचेच्या ग्लासमध्ये एक चमचा आवळा पावडर टाका आणि त्याच्यामध्ये छान कोमट पाणी टाका आणि ते प्या. याच्यामुळे तुमचे केस मोठे होतील, तुमची पचनसंस्था चांगली होईल, वजन कमी होईल. व्हिटॅमिन सीचा भरपूर सारा साठा हा आवळ्यामध्ये असल्यामुळे तुमच्या त्वचेला सुद्धा खूप चांगला रंग येईल. म्हणून जर का तुम्ही वजन कमी करत असाल तर सकाळचा चहा वगैरे सोडून द्या आणि तुम्ही आवळा घेण्याकडे लक्ष द्या. आणि आवळा ज्यूसमध्ये नाही घ्यायचा आहे, आवळ्याचं चूर्ण घ्यायचं आहे, जे काचेच्या ग्लासामध्ये, काचेच्या ग्लासात त्याचे गुणधर्म जास्त राहतात, म्हणून मी काचेचा ग्लास दोन ते तीन वेळेस बोलत आहे. आणि त्याच्यात छान कोमट पाणी टाका आणि ते प्या. आणखीन अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या वजन वाढवतात आणि त्या गोष्टी तुम्ही नाही करायला पाहिजे. और खूप खूप जणांचे हे असं हे असते की मी तर फक्त एकच पोळी खाते, बस मी जेवत जेवणच नाही करत आहे. कमी जेवणं किंवा उपाशी राहणं तुमची तब्येत वाढवायला सर्वात जास्त कारणीभूत असते. अजिबात अजिबात जास्त उपाशी राहू नका. खूप जास्त तुम्ही जर का उपाशी राहिलात तर तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होतो आणि तुमची तब्येत जास्त वाढते. महिलांना वाटते आम्ही उपाशी राहतोय तब्येत कमी होते. उपाशी राहिले फक्त केस कमी होतात, तब्येत कमी होत नाही. ओके, जर तुम्हाला तब्येत कमी करायची आहे तर योग्य खाऊन वजन कमी करा, ना की उपाशी राहून वजन कमी करावं. ओके, तर खूप पोळीच खाल्ली, दोघं टाईम तुम्ही पोळी खात असाल तर तुमचं वजन हंड्रेड पर्सेंट वाढणार आहे. तर तुम्ही एक वेळेस दाल खिचडी किंवा भात, वरण भात किंवा मिक्स धान्यांची भाकर असं काहीतरी खाऊ शकताय, जेणेकरून तुमचं वजन आटोक्यात येणार आहे. आणखीन अशा कुठल्या चुका आहेत की ज्या तुमचं वजन वाढवायला कारणीभूत असतात? चॉकलेट्स, मिठाई तुमचे वजन वाढवायला एकदम छान भरभरून सपोर्ट करतात. बिस्किट, चहा, खारी, बिस्किट खाणारे बरेच लोक असतील, तुमचं वजन नक्की आणि नक्की वाढणार आहे. सो प्लीज ते कंट्रोलमध्ये आणा. शेंगदाण्याचं तेल खाल्ल्याने वजन वाढतं. शेंगदाण्याचं तेल नाही खावं. सूर्यफुलाचं तेल खा, सोयाबीनचं तेल खा किंवा मोहरीचं तेल खा. सुंदर लागतात मोहरीच्या तेलातल्या भाज्या, तुम्ही ते सुद्धा खाऊ शकता आहात. तर अजून अशा खूप गोष्टी असतात ज्या तुम्हाला वजन कमी करायला मदत करतात. हे आपण उद्याच्या सेशनमध्ये अभ्यासूया की वजन कमी करण्यासाठी कुठल्या गोष्टींचं सेवन करायला पाहिजे. उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा आणि यूट्यूबला मला नक्की सबस्क्राईब करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की चेहऱ्याचे फॅट्स कमी करण्यासाठी सहा दिवस काय असं करावे की तुमचे चेहऱ्याचे फॅट्स अगदी लवकर कमी होतील. तुम्हालाही माझं दुपारी तीनचं झूमचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स नक्की अटेंड करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे, पुरुषांसाठी सुद्धा घेऊन आलेली आहे share market classes, basic share market. ज्यांना शेअर मार्केटबद्दल काहीच माहिती नाही आहे ते नक्की हा क्लास करू शकताय. दैनंदिन मराठी भाषेत आहे, एकवीस दिवसांचा हा क्लास असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत शिकवलं जाणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिले जातील. फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आणि तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकताय. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.